मुस्लिम बांधवांचा पवित्र सण म्हणून ओळखला जाणारा रमजान ईद सण सर्वत्र मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येतोय. कोपरगाव शहरासह तालुक्यातही रमजान ईदचा उत्साह पाहायला मिळाला. पारंपरिक पद्धतीनं कोपरगाव शहरातल्या ईदगाह मैदानासह 105 येथील अक्सा मस्जिद या ठिकाणी मुस्लिम बांधवांकडून सामुदायिक नमाज पठण करण्यात आलं. यावेळी देशात सुखशांती, एकता कायम राहावी यासाठी दुवाचं पठण करण्यात आलं. ईदगाह मैदानावर एकत्रित नमाज पठण केल्यानंतर सर्व मुस्लिम बांधवांनी एकमेकांना ईद मुबारक करत शुभेच्छा व्यक्त केल्या. रमजान ईद निमित्त आमदार आशुतोष काळे, युवा नेते विवेक कोल्हे, राष्ट्रवादी शरद पवार गटाचे संदीप वरपे, शिवसेना ठाकरे गटाचे भरत मोरे, पोलीस निरीक्षक भगवान मथुरे, मुख्याधिकारी सुहास जगताप यांच्यासह विविध राजकीय पक्षांचे पदाधिकारी, सदस्य, कार्यकर्ते, विविध सामाजिक संस्थांचे पदाधिकारी, सदस्य, विविध क्षेत्रातील मान्यवर यांनी अक्सा मस्जिद आणि ईदगाह मैदान कोपरगाव येथे उपस्थित राहून मुस्लिम बांधवांना रमजान ईदच्या शुभेच्छा दिल्या.
ईदच्या या सणाच्या निमित्ताने सर्व बंधू भगिनींना मनापासून शुभेच्छा देतो. त्यांचं पुढचं वर्ष सुख समृद्धी भरभराटीचं जावं अशी प्रार्थना करतो आणि समाजामध्ये एकोपा राहावा ही जबाबदारी सर्वांची, म्हणून त्या पद्धतीने सर्वांनी प्रयत्न करणं गरजेचं आहे. सर्वांना ते आवाहन करतो, विनंती करतो आणि माझे दोन शब्द थांबवतो. धन्यवाद.
खऱ्या अर्थाने संपूर्ण भारत देशामध्ये रमजान ईद अतिशय उत्साहात साजरी होत आहे आणि त्याच पद्धतीने कोपरगाव शहरामध्ये देखील या ठिकाणी झालेली आहे. गेल्या महिन्याभर रोजा किंवा उपवास पकडून मुस्लिम बांधवांनी एका प्रकारे अल्लाची इबादत या ठिकाणी केलेली आहे. निश्चितपणाने एका महिन्यामध्ये विचारांची, आचारांची, शरीराची, सगळ्यांची शुद्धीकरण या निमित्ताने होते. ईश्वर भक्तीमध्ये या निमित्ताने पूर्ण महिनाभर सर्व तल्लीन असतात आणि आज त्याची सांगता, त्या रोजाची सांगता आज या रमजान ईद निमित्ताने होते आहे. मी खऱ्या अर्थाने सगळ्याच मुस्लिम बांधवांना रमजान ईदच्या शुभेच्छा देतो. गेल्या 40-50 वर्ष स्वर्गीय कोल्हे साहेबांच्या माध्यमातून, बिपिनदादांच्या माध्यमातून, आमदार ताईंच्या माध्यमातून आपण रमजान ईद ही अतिशय उत्साहात मुस्लिम बांधवांबरोबर साजऱ्या करत असतो. त्यामध्ये मग इफ्तार पार्टी असेल, शिरखुर्मा पार्टी असेल, या माध्यमातून एक सामाजिक एकोपा ठेवण्याच्या दृष्टिकोनातून आपण या सगळ्या गोष्टी करत असतो आणि त्याच पद्धतीने याही वर्षी आपण हा उत्साहात सण साजरा केलेला आहे. मी व्यक्तिशः कोल्हे परिवाराच्या वतीने सर्व मुस्लिम बांधवांना ईदच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि त्यांच्या सर्व इच्छा या निमित्ताने पूर्ण होतील असे परमेश्वर चरणी प्रार्थना करतो. येणारा काळ सुखाचा, समृद्धीचा, भरभराटीचा, आरोग्यदायी जावो आणि विशेषतः शांततापूर्व जावो हीच परमेश्वर चरणी प्रार्थना करतो. धन्यवाद.
शहर के मुस्लिम भाइयों को, न सिर्फ मुस्लिम भाइयों को लेकिन सभी कोपरगांव शहरवासियों को मैं कोपरगांव शहर पुलिस स्टेशन की तरफ से सबको ईद मुबारक देता हूँ और पूरे शहर में अमन और शांति का माहौल बना रहे, इसलिए दुआ करने की गुजारिश करता हूँ।
रमजान ईद के पावन अवसर पर उपस्थित सभी भाइयों, आज रमजान के पावन अवसर पर नगर पालिका की तरफ से सभी शहरवासियों को मैं हार्दिक शुभकामनाएं देता हूँ और शहर में अमन और शांति बरकरार रहे, ऐसी दुआ करता हूँ. धन्यवाद.
यावेळी मोठ्या संख्येनं मुस्लिम समाज बांधव, विविध राजकीय पक्ष, सामाजिक संघटनांचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. एस 9 मीडियासाठी प्रतिनिधी युसुफ रंगरेज, कोपरगाव.